Classes. In this classes we are going to take new videos. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सेकंड व्हिडिओ बघणार आहे जो की व्होकॅब्युलरीचा आहे. बघा, काल आपण फर्स्ट व्हिडिओ बघितला होता, त्यामध्ये आपण 10 वर्ब, त्याचबरोबर आपण 10 वर्बचे फॉर्म बघितले होते आणि आज आपण पुढचे 10 वर्ब बघणार आहे आणि त्याचबरोबर त्याचे वर्बचे फॉर्म बघणार आहे. Second form, third form, fourth form आणि फिफ्थ फॉर्म, त्याचबरोबर त्याचा मराठीतून सुद्धा मिनिंग बघणार आहे. तर प्रत्येकाने काय करायचंय, दररोज जसं मी एक एक व्हिडिओज घेतो आहे तर तसेच तुम्ही दररोज काय करायचे, एका पेजवर एक फर्स्ट डेचा पहिल्या पेजवर V1, V2, V3, V4, V5, त्याचबरोबर त्याचा मिनिंग सुद्धा लिहायचा आहे आणि प्रत्येकाने ते स्पेलिंग सहित लर्न करायचे आहे. कारण की आपण जेव्हा 1 मार्चला ती एक्झाम घेऊ तर तेव्हा तुम्हाला त्यामध्ये एकही लेटर तुमचं मिसिंग असलं नाही पाहिजे आणि एकही जे लेटर आहे तर ते कुठेही दुसरीकडं लिहिलेलं नाही पाहिजे. बरोबर व्यवस्थित जे करेक्ट स्पेलिंग आहे तर ती स्पेलिंग करेक्ट असली पाहिजे. तर त्यासाठी तुम्हाला एकच गोष्ट करायची आहे, प्रॅक्टिस, सराव, बरोबर आहे की नाही, पेशन्स पाहिजे आणि दररोज कंटिन्यू तुम्ही कालपासून तर 30 दिवसापर्यंत एक कंटिन्यू व्हिडिओज बघायचे. तर त्यानंतर तुम्हाला ते एक्झाममध्ये तुम्ही चांगले जास्तीत जास्त मार्क्स, जवळपास 100 आउट ऑफ 95, 96 मार्क्स मिळवू शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, तुम्ही बघताय आज काय आहे, तर आज सेकंड डे आहे. बघा, आज जसं आपण सांगितलं होतं तुम्हाला आज काय आहे, तर आज सेकंड डे आहे. आज सुद्धा तुमचे जवळपास 10 वर्ब असणार आहे, त्यामध्ये कोणतेही एकही वर्ब तुमचे मिसिंग असणार नाही. बघा, आता तुम्हाला सर्वजण हे 30 दिवसाचे व्हिडिओज आहे ते तुम्हालाही चॅलेंज आहे, मलाही चॅलेंज आहे, माहिती आहे. कारण की दररोज कंटिन्युअस व्हिडिओ घेणं हे इतकं सोपं नाही आहे जितकं तुम्हाला वाटतंय. कारण की अगोदर आम्हाला खूप साऱ्या गोष्टी कराव्या लागतात, PPT बनावं लागते वगैरे सर्व गोष्टी कराव्या लागतात, बरोबर आहे का नाही. आणि त्यानंतर तुम्हाला ते तुमच्यासमोर प्रेझेंट करावं लागतं. तर त्यासाठी तुम्ही दररोज कंटिन्यू 30 दिवस बघायचे आणि त्याचबरोबर तुम्हाला यातून जवळपास 1500 वर्ड्स मिळणार आहे, बरोबर आहे की नाही. जवळपास 1500 तुमच्याकडे नवीन vocabulary ऍड होणार आहे. तर त्यासाठी सुद्धा हा व्हिडिओज बघायचे आहे. तर चला आता पुढे लगेच आपण कोणताही वेळ न वाया घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर हा माहिती आहे तुम्हाला 30 दिवसाचा टास्क आहे, त्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला मिळणार आहे. बघा, वर्ब्स असो, वर्ब्सचे फॉर्म असो, बरोबर आहे की नाही. त्यानंतर तुम्हाला एक्झाम घेतली जाणार आहे, एक्झाम मध्ये पण तुम्हाला चांगल्या मार्क्स पडल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये बक्षीस पण मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आता बघा आपला फर्स्ट वर्ड जो आहे आजचा गिव्ह. एकदम सोपे सोपे वर्ड्स आहे, काल पण सोपे होते, आज पण सोपे, पण जे म्हणतात ना, जिथं तुम्हाला इझी वाटतं तिथंच तुम्ही काहीतरी मिस्टेक करून टाकतात, बरोबर आहे ना. तर तशी मिस्टेक होता कामा नये, कारण की आपल्याला वाटतं हा क्वेश्चन फार इझी आहे, मी याला इझिली सॉल्व्ह करेल, बरोबर आहे ना. पण तसं करायचं नाहीये. का? कारण की प्रत्येक जे आता आपण वर्ब्स घेणार आहे, वर्ब्सचे फॉर्म घेणार आहे, तर ते तुमच्या डोळ्यासमोरून तुमच्या लेखणीतून ते जायला पाहिजे. तुम्ही प्रत्येक वर्ब्सचे फॉर्म लिहायचं आहे. तर त्या अगोदर आपण सुरुवातीला गिव्ह, गिव्ह मीन्स काय आहे, तर देणे आहे. काय आहे? देणे आहे.
पण व्हाईट कलर घेऊ. देणे, बरोबर आहे ना? त्यानंतर बघा आता पुढे देणे, गिव्ह मीन्स देणे, तर त्याचा सेकंड फॉर्म आपल्याला माहिती पाहिजे, कारण की तुम्हाला इथं V1 घेतो आहे आपण, इथं V2 घेतो आहे, बरोबर आहे ना? इथं V3 घेतो आहे आणि इथं V4 घेतो आहे आणि इथं लास्टला आपल्याला V5 घ्यायचे आहे. There are 5 verbs form in the grammar. तर विद्यार्थी मित्रांनो, 5च वर्बचे फॉर्म असतात. तुम्हाला माहिती आहे V5 म्हणजेच काय, एस ऑब्लिक एस आपल्याला एक ॲज अ सफिक्स म्हणून वापरावं लागतं, बरोबर आहे. तर आपण याच्यामध्ये बाकी साऱ्या गोष्टी तुम्हाला मिळणार आहे, फक्त वर्बचे फॉर्म पण मिळणार नाही आणि तुम्हाला ते वापरायचे कुठं, कसे वापरायचे ते सुद्धा मी सांगणार आहे. तर चला विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये आता सर थोडासा ब्राईटनेस वाढव का बरं का, ठीक आहे म्हणा.
ओके ओके, एकदम ओके. एक मिनिट.
का बरं का. बघा, have means तुम्हाला दोन गोष्टी मिळतात. काय काय? Have means घेणे सुद्धा आहे आणि खाणे सुद्धा आहे. घेणे घेतलं म्हणजे खातोच, बरोबर आहे ना? दोन्ही गोष्टी मिळत आहे. ओके, काही हरकत नाही. बघा, have means खाणे पण होतं आणि घेणे सुद्धा होतं. मग आपण अगोदर घेणे सुद्धा घेऊ शकतो तिथं. हा, चला आता हॅवचा सेकंड फॉर्म भरपूर जणांना माहित नाहीये. हॅवचा सेकंड फॉर्म भरपूर जणांना माहित नाहीये, तर समजून घ्यायचंय काय आहे हॅवचा सेकंड फॉर्म. तर हॅड आहे. काय आहे? हॅड आहे. थोडासा आपण फॉन्ट काय आहे? हॅड आहे. ओके, बघा आपल्याला हे एकदा वर्ष राहिले, एकदा एकदा समजून घेऊ. गिव्हचा सेकंड फॉर्म आहे गेव. काय आहे? गेव. सेकंड फॉर्म आहे, थर्ड फॉर्म आहे गिवन, GIVEN. त्यानंतर V4 आहे गिव्हिंग, GIVING. भरपूर जण काय करता, फर्स्ट फॉर्म लिहिता आणि लगेच त्याला ING लावता, पण इथं ING लावायच्या वेळेला इथं यू हा मिसिंग आहे. बघा, you sorry E हा मिसिंग आहे, ई तुम्हाला घ्यायचा नाहीये. सपोज समजलंय का तुम्हाला सर्वांना? चला आता लगेच आपल्याला काय घ्यायचं, V5. आता V5 काय येणार याचं? GIVES अशा प्रकारे. तर बघा have means काय आहे? खाणे किंवा घेणे. त्याचा आपण सेकंड फॉर्म घेतला हॅड. हॅड नंतर थर्ड फॉर्म सुद्धा हॅड आहे. नंतर याचा V4 काय आहे तुम्हाला, मग हॅवचा V4 काय आहे हे सुद्धा माहिती पाहिजे. भरपूर जणांना ह्या बारीक गोष्टी माहित नाहीये, तर सर्वांनी व्यवस्थित समजून घ्यायचं आहे. तुमच्यासाठीच आपण ही सिरीज चालू केलेली आहे, तर सर्वांना क्लिअर समजायला पाहिजे. तर बघा चला, had have sorry V4 काय येत आहे याचं? हॅव्हिंग येत आहे आणि V5 has येत आहे. समजून घ्या, भरपूर जणांच्या मिस्टेक नको व्हायला. हॅवचा फोर्थ फॉर्म आणि फिफ्थ फॉर्म काय आहे. तर चला आता पुढे लगेच आपण गेटचा सेकंड फॉर्म काय आहे, सॉरी गेट म्हणजेच काय आहे, गेट मीन्स मिळणे. काय आहे? मिळणे.
त्यानंतर मग गेटचा second form got. Third form पण काय येतो आहे? गॉट. त्यानंतर फोर्थ फॉर्म काय येतो आहे? तर गेटिंग. काय येतो आहे? गेटिंग. आता इथं बघा गेटिंग कसं आहे, तर डबल टी वापरला आपण. डबल टी का वापरलं? तर आपल्याला ह्या कॉन्सोनंटच्या अगोदर काय आलेलं आहे? तर वॉवेल्स आलेला आहे, त्यामुळे आपल्याला इथं डबल टी वापरावं लागलं. समजलंय का तुम्हाला? काही बारीक बारीक छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या सुद्धा तुमच्या इथं क्लिअर होईल. बघा आता याच्यामध्ये गेटचा V5 काय येतो? गेट्स. त्यानंतर बघा do. Do means करणे, ॲज अ ॲक्शन वर्ब म्हणून सुद्धा वापरतो आपण त्याला. काय? ॲज अ ॲक्शन वर्ब म्हणून सुद्धा वापरतो, ॲज अ हेल्पिंग वर्ब म्हणून सुद्धा वापरतो. As a helping verb it is use in simple present tense. You have no suppose whenever you come to class you know how to use simple present tense, do does, yes or no? तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हे कळालंच आहे do does म्हणजे काय, डू कुठं वापरतात, बरोबर आहे की नाही? तर आता डूचा सेकंड फॉर्म काय आहे बघा, तर डीड आहे. काय आहे? डीड आहे. त्यानंतर त्याचाच थर्ड फॉर्म काय आहे? डन आहे. काय आहे? डन. त्यानंतर मग तुम्हाला डूचा फोर्थ फॉर्म काय आहे? तर डुईंग आहे. डुईंग. आणि मग V5 काय आहे त्याचं? तर डज आहे. या सर्व गोष्टी अशा तुम्हाला समजणं गरजेचे आहे. भरपूर जणांना असं वाटतंय की मला या गोष्टी येतात, पण जेव्हा त्यांना विचारायला किंवा लिहायला लावलं तर याच्यात भरपूर साऱ्या चुका त्या निघतात. समजलंय का सर्वांना? ह्या गोष्टी तुम्ही समजून घ्या, कारण की जेव्हा तुम्हाला इंग्लिश हा बेसिक जर सब्जेक्ट नाही आला तर बाकीच्या सब्जेक्टवर सुद्धा त्याचा परिणाम होतो. जसं सायन्स असो, मॅथ असो, हेच अंडरस्टँडिंग व्हायला तुम्हाला प्रॉब्लेम येतो. तर चला पुढे, से. से मीन्स काय आहे? म्हणणे, म्हणणे, बरोबर आहे. चला पुढे लगेच सेचा सेकंड फॉर्म येतोय बघा याच्यामध्ये सेड. काय येतो आहे? सेड. थर्ड फॉर्म सुद्धा सेड आहे. आणि V4 वर्बचा फोर्थ फॉर्म सेइंग आणि V5 says. आता ड्रिंक. ड्रिंक मीन्स पिणे. काय आहे? ड्रिंक मीन्स पिणे. आता त्यामध्ये व्यवस्थित समजून घ्या, ड्रिंकचा सेकंड फॉर्म वेगळा आहे, थर्ड फॉर्म सुद्धा वेगळा आहे. काही जणांना स्पेलिंग मिस्टेक करतात. बघा आता ड्रिंकचा सेकंड फॉर्म आहे ड्रँक. काय आहे? ड्रँक आहे. हा, त्यानंतर थर्ड फॉर्म आहे ड्रंक, DRUNK. हा, यांच्यामध्ये स्लाइड चेंजेस आहे बघा, तुम्ही बघू शकता इथं ए आहे, इथं यू आहे, बरोबर आहे ना? तुम्हाला हे समजायला पाहिजे.
आणि ड्रिंकचा फोर्थ फॉर्म काय येतो आहे? ड्रिंकिंग येतो आहे, ड्रिंकिंग. पुढे बघा, ड्रिंकचा V5 drinks काय आहे? ड्रिंक्स आहे. चला पुढचा लगेच आपण घेऊ ब्रिंग. ब्रिंगचा, ब्रिंग मीन्स काय आहे? ब्रिंग, काही जणांना ब्रिंग, ब्रिंग म्हणजेच काय आहे? आणणे, आणणे. प्रत्येकाने शेवटपर्यंत म्हणजे तुम्हाला प्रत्येकाचे प्रोनाऊन्सिएशन म्हणजे कॉन्व्हर्सेशन करायच्या वेळेला त्याचं प्रोनाऊन्सिएशन व्यवस्थित निघलं पाहिजे. प्रत्येकाने याला डीड, याला गॉड, याला सेड, याला ड्रंक, काहीला फक्त V1 हे दिसतंय तुम्हाला तर तेच म्हणायचं नाहीये. जसं त्याचं प्रोनाऊन्सिएशन आहे त्याच प्रकारे तुम्ही त्याचा काय करायचा उच्चार करायचा आहे. तर चला आता ब्रिंग मीन्स आणणे. ब्रिंगचा सेकंड फॉर्म आहे ब्रॉट, BROUGHT. त्यानंतर थर्ड फॉर्म आहे सुद्धा ब्रॉट, BROUGHT. हा, फोर्थ फॉर्म आहे ब्रिंगिंग, BRING. काही जणांना वाटलं की याला ING आहे, आता एक्स्ट्रा कुठं ING लावायचं पुन्हा, तर तसं नाहीये, तुम्हाला याला सुद्धा ING लावावं लागणार आहे. आणि V5 येत आहे ब्रिंग्स. एकही यामध्ये बघा, एक एक सर्व गोष्टी अभ्यासून कोणताही याच्यामध्ये स्पेलिंग मिस्टेक नाहीये, व्यवस्थित सर्व तुम्हाला वर्बचे फॉर्म मी लिहून देतोय. शेवटपर्यंत सर्व वर्बचे फॉर्म तुम्ही लिहायचे आहे. बाय, बाय मीन्स काय आहे? विकत घेणे. काय आहे? विकत घेणे. चला पुढे आता विकत घेणे म्हटल्यानंतर आता बायचा सेकंड फॉर्म बघून घ्या तुम्ही, BOUGHT. हा, त्याचा सेकंड फॉर्म आणि थर्ड फॉर्म सुद्धा काय आहे? बॉटच आहे, BOUGHT. त्यानंतर बघा थर्ड फॉर्म आहे त्याचा buying, BUYING, fourth form. आता फिफ्थ फॉर्म आहे त्याचा BU काय आहे? BUYS, buys. हा, त्यानंतर कॅच, कॅच मीन्स पकडणे. काय आहे? पकडणे आहे. हा, पकडणे म्हटल्यानंतर आता कॅचचा सेकंड फॉर्म काय येतो आहे? कॉट आहे, CAUGHT, caught आहे. बघा आता कॉट आणि थर्ड फॉर्म सुद्धा काय आहे? कॉटच आहे, CAUGHT. हा, थर्ड फॉर्म कॅच, त्याचा फोर्थ फॉर्म येतो बघा कॅचिंग, CATCHING, catching.
आणि V5 येत आहे कॅचेस, CATCHES. अशा प्रकारे आपण जवळपास 19 तुमचे व्हर्ब्सचे फॉर्म झालेले बघा. पुढचं बघा आता लास्ट नंबरचा आहे. लास्ट नंबरचा तुम्हाला दिसतोय चूज. चूज मीन्स निवडणे. निवडणे काय आहे? निवडणे आहे. त्यानंतर बघा आता चूजचा second form CHOOSED choose, CHOOSED choose, CHOOSING CHOOSES chooses. अशा प्रकारे आपले काय झालेले आहे इम्पॉर्टंट तुमचे इम्पॉर्टंट जवळपास 20 वर्ब्स आणि त्याचे वर्ब्सचे फॉर्म झालेले बघा. तर हे सर्वांनी लर्न करायचे. याचे एकदा व्यवस्थित तुम्ही बघून घ्या, लिहून घ्या आणि नंतरला जेव्हा तुम्ही वेळ असेल तुमच्याकडे तेव्हा तुम्ही ते लर्न करत बसायचे. एकाच वेळेला सर्व वर्ब्सचे फॉर्म लर्न होणार नाही तुमचे. तुम्हाला काय करायचंय, दररोज जे मी वर्ब्सचे फॉर्म देणार आहे ते दररोज डेली करा आणि सर्वांना ते जेव्हा माहिती होईल की एक्झाम आहे, आपली एक्झाम आहे, मग त्यावेळेला तुम्हाला सुद्धा प्रेशर येईल की आता एवढ्या कमी दिवसामध्ये आपले खूप सारे 10 दिवसाचे 15 दिवसाचे कसे काय वर्क फॉर्म पाठ होईल. तर त्यासाठी मी तुम्हाला आजपासून सांगतोय, तुम्हाला आता माहिती आहे तर दररोज फक्त 10 करायचे तुम्हाला, जास्तीचे नाही. तर त्यामुळे तुम्ही चांगले तुमची व्होकॅब्युलरी डेव्हलप होणार आहे. तर सर्वांनी काय करायचंय, दररोज बघा आणि लाईव्ह लेक्चरला यायचं आहे आणि व्हिडिओजचे वर्ड्स लिहून नंतरला एक्झाम द्यायची आहे. चालेल, thank you, good night to all of you.